आणि यानंतर बातमी दोन नेत्यांमधल्या मोठ्या नाराजीची. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दोन बडे नेते राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत या दोघांमधला दुरावा काही केल्या मिटण्याची चिन्ह दिसत नाहीयेत आणि आता त्याचं खुलेआम प्रदर्शन सुद्धा होऊ लागलंय. पुण्यात आज नेमका याचाच अनुभव आला.
तात्विक मुलामा चढवून राजकारणामध्ये फार काळ वावरता येत नसतं.
आता दोन माणसाच्या विचारामध्ये फरक असणारच की.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राम लखनमध्ये दीवार उभी राहिली आहे. कालपर्यंत शेतकऱ्यांसाठी एका आवाजात बोलणारे सदाभाऊ खोत आणि राजू शेट्टी आता एकमेकांची तोंड पाहायला तयार नाहीयेत. पुण्याच्या दौऱ्यात त्याचाच प्रत्यय आज आला. दोन्ही नेत्यांनी पुण्यातल्या दौऱ्यासाठी विश्रामगृह बुक केलं होतं, पण राजू शेट्टी अगदी शेजारच्या खोलीत असल्याचं समजताच मंत्री सदाभाऊ खोतांनी आपला मुक्काम दुसरीकडे हलवला.
या ठिकाणी आपण बघू शकतो राजू शेट्टी खासदार कोल्हापूर हे त्यांचं बुकिंग आहे. मात्र गमतीचा भाग म्हणजे सदाभाऊ खोत देखील आज पुण्यामध्ये आहेत त्यांच्या खात्याच्या बैठकांसाठी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून देखील सदाभाऊ खोत यांचं जे बुकिंग आहे इथं उतरण्याचं ते देखील याच ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि राजू शेट्टी यांच्या खोलीच्या शेजारचीच खोली त्यांना देण्यात आलेली होती. हे सगळं कालचं बुकिंग आहे. मात्र जेव्हा सदाभाऊ खोत यांना समजलं की ते ज्या ठिकाणी उतरणार आहेत त्या ठिकाणी राजू शेट्टी हे आधीच उतरलेले आहेत, तेव्हा सदाभाऊ खोत यांनी या ठिकाणी न उतरण्याचा निर्णय घेतला आणि हे विश्रामगृह वगळून ते पाणी पुरवठा विभागाचं जे दुसरं विश्रामगृह आहे त्या ठिकाणी मुक्कामाला उतरले.
मी येणार आहे त्यांना माहितीच होतं. माझ्यावर अजून बरेच कार्यकर्ते असतात, त्यांना सोय व्हावी म्हणून त्यांनी दुसरीकडे जाणं टाळलं असावं. तर कार्यकर्त्यांना अजून एक कक्ष मिळावा हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. त्याच्या नंतर काही भेट झालेली नाही, आता होईल एक दोन दिवसात.
तर तुमचं काही बोलणं झालं किंवा कार्यकर्त्यांचं कोण थेट राजू शेट्टींचं नसेल तरी कार्यकर्त्यांकडून काही निरोप किंवा आज आपल्या पक्षाची या ठिकाणी बैठक सुरू आहे?
असं काही बैठक वगैरे असं काही मला काही कुणाकडून निरोप नव्हता. ज्या काही गोष्टी घडल्या याने निश्चितपणाने मी दुखावलं गेलेलं ही गोष्ट खरी आहे.
सदाभाऊंची भाजपशी वाढती जवळीक राजू शेट्टींना मान्य नाहीये. शेट्टींना आता भाजपच्या सत्तेत राम दिसत नाहीये, तर सदाभाऊंना इकडं सत्ता सोडवत नाहीये. त्यात घराणेशाही करून बागणी गटातून सदाभाऊंनी मुलगा सागरला झेडपीच्या आखाड्यात उतरवलं होतं. त्यावर शेट्टींनी जाहीर टीका केली आणि त्यामुळं आता बोलणं भाषणही खुंटलंय.
तो लोकप्रतिनिधी हा काय लोकप्रतिनिधीच्या पोटाला जन्माला आला पाहिजे असं काय नाही, तो सर्वसामान्यांच्या कुटुंबात जन्माला येऊन सुद्धा कर्तृत्वाने पुढे जाऊ शकतो.
सदाभाऊचा मुलगा तर लढतोय राजकारण.
नाही, हे सुद्धा मला काही फारसं आवडलेलं नाही आहे.
सदाभाऊंना भाजपनं भडकावल्याचा शेट्टींचा आरोप आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापुरात संघटनेत फूट पाडण्यासाठी भाजप षडयंत्र करत असल्याचंही शेट्टींनी म्हटलंय. याचाच प्रत्यय स्वाभिमानीत वरपासून खालपर्यंत सगळीकडे दिसतोय. आता शेट्टी आणि खोतांचं बोलणं भाषण खुंटल्यामुळं स्वाभिमानीतला पेच कसा सुटणार की सदाभाऊंच्या खिशावर शेतकरी संघटनेऐवजी भाजपचं कमळ दिसणार, याची चर्चा जोरात आहे.
Mandar Gonjari, ABP Majha, Pune.